माझी मुलगी आहे ये ती येतात पाचवीला काल एका शाळेतल्या कर्मचाऱ्याने तिला लायब्ररीमध्ये घेऊन गेला लायब्रीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला ला। तिला नेट ओपन करायला लावला तिच्याकडनं तिला आश्चिल व्हिडिओ दाखवत होता नंतर तो, तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली तिचा हात दादा तिला सांगत होता की तू आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील काय भेटशील ही घटना शाळेवाड्यांना कळली शाळेवाड्यांनी त्याच्यावर काय हे केलं आज आग सकाळी आम्ही इथे येऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर आले आणि ते, वा ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहेत माझी एकच मागणी आहे त्या व्यक्तीवर पठोर कठोर कारवाई करण्यात यावी काल निरोप आला होता आम्हाला की तुम्ही सकाळी दहा वाजता प्रिन्सिपल मॅडमांच्या घरी या तिथं आपण मीटिंग करू तिथं बोलू शाळेवाल्यांनी आम्हाला असं सांगितलं तिथं बोलल्यावर की बो तुमची पुरीची बदनामी होईल पेपरबाजी होईल हे होईल शाहरेवाड्यांकडनं आम्हाला हा अपेक्षा नव्हता त्यांनी सहकार्य करायला पाहता आम्हाला एक स्कूल मध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूल मध्ये काम करणारा एक इस्मानने मुलीला फोन मध्ये त्यांच्या फोन मध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओ आणि आक्षेपार्य व्हिडिओ आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओ त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या, त्या अल्पवयीन त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आहे त्यामध्ये पोलिसांनी लगेच सी आर नंबर फाय हंड्रेड अँड फॉर्टी टू दोन हजार चोवीस सेवंटी फाय तीन भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे ते पुढे इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याचं आणि शाळेचं जे काही रोल आहे आणि शाळेची मॅनेजमेंट बॉडी जे आहे त्यांचं जे रोल आहे त्याबद्दलही तपास नक्की होईल घटना सत्तावीस तारखेची आहे आणि आज रोजी घटना रिपोर्ट झाला आणि त्याची तक्रार आज आल नोंदण्यात आली होती तर त्यामध्ये सुद्धा पोलिसांचा तपास राहील की यामध्ये कुठल्याही प्रकारच्या निग्लिजन्स होता किंवा कशी